मित्रांनो, आपल्या आयुष्यात काय महत्त्वाचे आहे ते आपल्याला समजण्यासाठी काही वेळा आपल्याला आपल्या मर्त्यत्वाची जाणीव करून घ्यावी लागते. The last lecture या पुस्तकात randypausch आपल्याला आपल्या आयुष्यातील महत्त्वाची शिकवणी देण्यासाठी एक भाषण देतात. तेव्हा त्यांना पॅन्क्रियाटिक कॅन्सर झाल्याचे निदान झालेले असते. हे भाषण पुस्तकात रूपांतरित करण्यात आले आणि ते खूपच लोकप्रिय झाले. या पुस्तकात पॉश आपल्याला आपल्या आयुष्याची कदर करण्यास आणि प्रत्येक क्षण जगण्यास शिकवतात. ते आपल्याला आपल्या प्रियजनांना वेळ देण्यास, आपल्या स्वप्नांसाठी प्रयत्न करण्यास आणि आपल्या जीवनात अर्थ शोधण्यास प्रोत्साहित करतात. या व्हिडिओमध्ये आपण या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत आणि काही महत्त्वाच्या टिप्स आणि तंत्रज्ञान सांगणार आहोत ज्या तुम्हाला तुमच्या जीवनावर वेगळा दृष्टिकोन देऊ शकतात आणि तुम्हाला तुमचे जीवन अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठी प्रेरित करू शकतात. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया the last lecture या पुस्तकाचा सारांश. मित्रांनो, the last lecture हे कार्नेगी मेलॉन युनिव्हर्सिटीमधील संगणकशास्त्राचे प्राध्यापक randypausch यांचे पुस्तक आहे. हे पुस्तक एका व्याख्यानावर आधारित आहे जे पॉश यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना आणि सहकाऱ्यांना टर्मिनल पॅनक्रियाटिक कर्करोगाचे निदान झाल्यानंतर दिले होते. व्याख्यानात पॉश यांनी जीवन, मृत्यू आणि तुमच्या स्वप्नांचे पालन करण्याचे महत्त्व यावर त्यांचे विचार मांडले आहेत. The last lecture हे एक प्रेरणादायी पुस्तक आहे ज्याला जगभरातील लाखो वाचकांनी प्रतिसाद दिलेला आहे. हे एक पुस्तक आहे जे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जीवनाबद्दल आणि तुमच्यासाठी खरोखरच काय महत्त्वाचे आहे याबद्दल विचार करायला नक्कीच लावणार आहे. The last lecture हे पुस्तक मुख्यतः तीन भागात विभागलेले आहे. पहिला भाग स्वप्ने खरी असतात. पुस्तकाच्या पहिल्या भागात पॉश आपल्या स्वप्नांचे अनुसरण करण्याच्या महत्त्वाबद्दल बोलतात. ती त्यांच्या विरुद्ध अनेक प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्यांनी आपली स्वप्ने कशी साध्य केली याबद्दल त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातील कथा शेअर करतात. स्वतःच्या स्वप्नांचा पाठपुरावा कसा करायचा याचा सल्लाही ते वाचकांना देतात. दुसरा भाग आहे विटांच्या भिंती एका कारणासाठी आहेत. पुस्तकाच्या दुसऱ्या भागात पॉश आपल्या सर्वांना जीवनात येणाऱ्या आव्हानांबद्दल बोलतात. आव्हानांवर मात करताना ते स्वतःचे अनुभव शेअर करतात आणि वाचकांना त्यांच्या स्वतःच्या आव्हानांना कसे सामोरे जावे याबद्दल ते सल्ला देतात. भाग तिसऱ्यामध्ये आहे तुम्ही किती दिवस जगता हे नाही तर तुम्ही कसे जगता हे आहे. पुस्तकाच्या तिसऱ्या भागात पॉश यांनी महत्त्वपूर्ण परिपूर्ण जीवन जगण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. जीवन जगण्याला सार्थक बनवण्याबद्दल ते आपले विचार सामायिक करतात आणि वाचकांना त्यांचे सर्वोत्तम जीवन कसे जगावे याबद्दल सल्ला देतात. तर मित्रांनो, या पुस्तकातील महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत? तर आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुमची स्वप्ने काहीही असली तरी मनापासून त्यांच्या मागे जा. तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकत नाही हे कोणालाही सांगू देऊ नका. अपयशाला घाबरू नका. अपयश हा जीवनाचा एक भाग आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या वेळी अपयशी ठरतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या अपयशातून शिकणे आणि पुढे जाणे. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. उंदीराच्या शर्यतीत अडकणे आणि जीवनातील चांगल्या गोष्टींचे कौतुक करणे विसरणे सोपे आहे. तुमचे कुटुंब, मित्र, आरोग्य आणि इतर आशीर्वादांसाठी कृतज्ञ होण्यासाठी दररोज थोडासा वेळ द्या. प्रत्येक दिवस पूर्णतेने जगा. तुमच्याकडे किती वेळ शिल्लक आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. प्रत्येक दिवसाचा पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचे जीवन परिपूर्ण जगा. पुस्तकाबद्दल थोडे वैयक्तिक विचार जर सांगायचे म्हटले तर पॉशचे शब्द प्रेरणादायी आणि प्रेरक ठरतात. ते आपल्याला आठवण करून देतात की जीवन मौल्यवान आहे आणि आपण त्याचा पुरेपूर उपयोग हा केला पाहिजे. मी सर्वांनाच the last lecture वाचण्यास प्रोत्साहित करेल, कारण की हे पुस्तक आहे जे तुम्ही वाचून झाल्यावरही तुमच्यासोबत राहते. तर आणखी जर महत्त्वाचे मुद्दे म्हटल्यास आपल्याला परिपूर्ण जीवन जगण्यासाठी काही महत्त्वाची माहिती आहे, ती म्हणजे कोणती? तर प्रियजनांसोबत वेळ घालवा. तुमचे कुटुंब आणि मित्रांसोबतचे तुमचे नाते हे जीवनातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक आहे. तुमच्या आवडत्या लोकांसोबत वेळ घालवण्याची खात्री करा आणि तुम्हाला त्यांची किती काळजी आहे हे त्यांना कळवा. इतरांना परत द्या. इतरांना मदत करणे हा तुमच्या जीवनातील अर्थ आणि उद्देश शोधण्याचा उत्तम मार्ग आहे. तुम्हाला आवड असलेले कारण शोधा आणि तुमचा वेळ आणि शक्ती स्वयंसेवा करा. स्वतःची काळजी घ्या. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. निरोगी अन्न खा, नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. तसेच तुम्हाला आनंद देणाऱ्या आणि तुम्हाला आनंद देत असणाऱ्या क्रियाकलापांसाठी वेळ काढण्याची खात्री करा. मित्रांनो, the last lecture हे एक शक्तिशाली आणि प्रेरणादायी पुस्तक आहे जे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जीवनाबद्दल आणि तुमच्या खरोखरच तुम्हाला काय महत्त्वाचे आहे याबद्दल विचार करायला लावेल. प्रत्येकाने वाचावे असे हे पुस्तक आहे. मित्रांनो, हा पुस्तकाचा सारांश आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कळवा. तुम्हाला या पुस्तकातून महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी शिकता येतील, तर आपल्या आयुष्याची कदर कशी करायची, प्रत्येक क्षण जगायचा कसा, आपल्या प्रियजनांना वेळ कशी द्यायची, आपल्या स्वप्नांसाठी कसे प्रयत्न करायचे आणि आपल्या जीवनात अर्थ कसा शोधायचा. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनात वेगळा दृष्टिकोन मिळवायचा असेल आणि तुमच्या तुम्हाला तुमचे जीवन अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठी प्रेरणा हवी असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.